उपस्थित असणारे जळगाव दोनचे शाळा समितीचे अध्यक्ष आणि शिक्षणप्रेमी अक्षय चव्हाण, त्यानंतर आपल्या चौथीच्या वर्गाचे पालक, अंगणवाडी मदतनीस आणि आज या कार्यक्रमाचे मुख्याध्यापक असणारे श्रावणी मुटकुळे व सर्व विद्यार्थी, शिक्षक या सर्वांचा कार्यक्रमासाठी आज आपण तसं तर हा कार्यक्रम दोन प्रकारचा असतो. याच्यामध्ये काही वेळेस आनंद बी होत असतो, कारण इथून पुढे आपण उच्च शिक्षणासाठी, पुढच्या शिक्षणासाठी प्रगती करण्यासाठी आपण बाहेर पडत असतो. आणि या शाळेमध्ये आपण 4 वर्ष जे शिक्षण घेतलं आहे, या शाळेबरोबर जे काही ऋणानुबंध असतात, जे काही संबंध असतात, ते संबंध आपले थोडे दुरावले जात असल्यामुळं आपल्याला हा दुःखाचाही क्षण वाटतो. परंतु हा तर खरा आनंदाचा क्षण मानायचा, कारण पुढच्या आयुष्यामध्ये, पुढच्या भविष्यामध्ये आपण उत्तुंग अशी भरारी घेऊन आपल्या आयुष्याची घडण जडणघडण करायची असते आणि त्यामुळं दुःख न मानता हा खरा आनंदाचा क्षण मानायचा. सर्वप्रथम गेल्या वर्षी आपण IPS परीक्षेला जे विद्यार्थी बसवले होते त्या विद्यार्थ्यामध्ये 2 विद्यार्थी राज्य लेवलच्या यादीमध्ये आले, 5 विद्यार्थी जिल्हा लेवलच्या यादीमध्ये आले आणि 3 विद्यार्थी केंद्र लेवलच्या यादीमध्ये आले. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. अशीच प्रगती सगळ्यांनी करायची आहे. चौथीच्या विद्यार्थ्यांची सुद्धा पहिले 2 वर्ष कोरोनात गेल्यामुळं त्यांचा थोडं बेसिक, त्यांचा पाया हा थोडा कच्चाच राहिलेला आहे. त्यामुळं त्यांनी इथून ते प्रगती पुढे करतील अशी मी आशा करतो आणि आपल्या जीवनाचा पाया चांगल्या प्रकारे रचतील असं मला वाटतंय. ज्या शाळेमध्ये आपण घडलो, ज्या शाळेमध्ये आपण अनेक प्रकारची सवयी असतील, शिस्त असेल, वेळ शाळेत येण्याची सवय असेल, सगळ्या गोष्टीचं आपण आचरण या शाळेमध्ये जसं शिकलो तसं पुढच्या वर्गामध्ये गेल्यानंतर सुद्धाही या शाळेची आठवण ठेवून जे जे काही गुण आपण या शाळेमध्ये शिकलेलो आहोत त्याचंही आपण पुढे पालन करावं. तसेच या शाळेबद्दल जी आपुलकी आहे, प्रेम आहे, ते प्रेम कायम आपल्यावर आपलं या शाळेवर राहिलं पाहिजे. आणि मी जरी 2 वर्ग शिकवत असलो, माझ्याकडे चार्ज असतो, परंतु माझं असं वैयक्तिक मत कधीच नसते की मला त्या वर्गाचं काही देणं घेणं नाही किंवा मी त्या वर्गाकडे काही बघणार नाही. त्यामुळं काही कोणताही विद्यार्थी चुकला असेल तर त्या विद्यार्थ्यांना शिक्षा करण्याचं हे माझं पहिल्यापासूनच म्हणजे काम आहे. मी तडोळ्याला नोकरी केली, हातीला नोकरी केली, खडकीला नोकरी केली, ती 1 ते 7 वर्ग त्या ठिकाणी होते, तर 1 ते 7 त्या वर्गाला शिस्त लावण्याची सवय माझ्याकडे असायची. कारण हा माझ्याच वर्गातला, याचंच फक्त कमी जास्त बघणे, दुसऱ्या वर्गातलंच काय देणं घेणं असं मला कधीच वाटत नाही. सर्व शाळा ही माझे विद्यार्थी आहेत हे मी नेहमी पहिल्यापासूनच मानतो आणि त्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थ्यांना मारलं गेलं असेल, काही कुणाला हाणलं गेलं असेल, तरी मी माझ्यासाठी किंवा मला जर माझा लय हात वळवळ करतोय म्हणून मी मारलेलं नाही, तर त्यांच्या अंगामध्ये शिस्त लागावी, सवय लागावी म्हणून मी ते पनिशमेंट किंवा शिक्षा केलेली असेल. सर्वांनी त्याचं वाईट वाटून घेऊ नये आणि पुढच्या आपल्या आयुष्यामध्ये चांगली अशी शैक्षणिक, सामाजिक प्रगती करावी हीच इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.